मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा, शिवसैनिकांचा ठाण्यात जल्लोष. अमृतातेही पैजे जिंका असे ज्ञानेश्वर माऊलींनी जिथे वर्णन केले आहे, त्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा केंद्र शासनाने दिला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करत आज शिवसेनेने आनंद आश्रम येथे खासदार नरेश म्हस्के यांच्या नेतृत्वाखाली पेढे वाटून जल्लोष केला. मराठी या अद्वितीय भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याबद्दल खासदार नरेश म्हस्के यांनी तमाम महाराष्ट्रातील जनतेचे अभिनंदन केले. यावेळी शिवसेना ठाणे जिल्हा महिला आघाडी प्रमुख मीनाक्षी शिंदे, शिवसेना कोपरी पाचपाखाडी शहर प्रमुख राम रेपाळे, शिवसेना ठाणे शहर प्रमुख हेमंत पवार, ओवळा माजिवडा शहर प्रमुख राजू फाटक, शिवसेना दिवा शहर प्रमुख रमाकांत मडवी, माजी ज्येष्ठ नगरसेवक संजय भोईर, विकास रेपाळे, एकनाथ भोईर, शिवसैनिक, महिला आघाडी, युवासेना, युवती सेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून गेली अनेक वर्ष प्रयत्न सुरू होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे पाठपुरावा सुरू केला होता. नीती आयोगाच्या बैठकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून आग्रह धरला होता. घटस्थापनेच्या मुहूर्तावर केंद्रीय मंत्रिमंडळाने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिल्याने मराठी भाषेच्या संवर्धनाबरोबर जागतिक पातळीवर मराठी भाषा पोहोचवण्यास मदत होणार आहे, अशी प्रतिक्रिया खासदार नरेश म्हस्के यांनी दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय मंत्री तोमर, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे महाराष्ट्रातील तमाम जनतेच्या वतीने खासदार यांनी आभार मानले आहेत.
च्या दृष्टीने उद्याचा दिवस हा सुवर्ण अक्षराने लिहिण्याचा दिवस आहे. विश्वगुरू माननीय नरेंद्रजी मोदी साहेब आमच्या ठाण्यात येत आहेत. या महाराष्ट्राचा विकास माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली होत आहे आणि ते आमच्या ठाण्याचे आहेत. आम्हाला प्रत्येकाला अभिमान आहे आणि त्यांच्या किल्ल्यामध्ये माननीय नरेंद्र मोदी साहेब येतात. बऱ्याचशा सार्वजनिक उपक्रमांचं उद्घाटन, भूमिपूजन त्यांच्या हस्ते होणार आहे. मेट्रो आहेत, अंतर्गत मेट्रो आहे, टनेल आहे, त्याचबरोबर ठाणे महानगरपालिकेची एक सुंदर अशी इमारत, त्याचासुद्धा भूमिपूजन, 38 माळ्याची आमची किल्ल्याच्या स्वरूपात ती इमारत होते. अशा अनेक योजनांचा भूमिपूजन आणि उद्घाटन समारंभ नरेंद्र मोदी साहेब यांच्या हस्ते होणार आहे. आणि आमच्या ठाण्याचे जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांच्या किल्ल्यामध्ये नरेंद्र मोदी साहेबांची सभा होते आणि त्यामुळे सर्वजण आनंदात आहेत. उद्या बघा, हजारो महिला यामध्ये सहभागी होणार आहेत आणि मोदी साहेबांना सांगणार आहेत की आम्ही तुमच्यासोबत आहोत.
तुमच्या नेतृत्वाखाली एकनाथ शिंदे साहेबांचं जे सरकार आहे त्यांच्यासोबत आहोत. खऱ्या अर्थाने महिलांचा विकास आणि महिलांचा विचार एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामधल्या सरकारने केलेला आहे. मग देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असतील, राज्य सरकार असेल, आत्तापर्यंत केवळ आम्हाला आश्वासनं दिली गेली, पण आमची घर गृहस्थी चालवण्याकरता एकनाथ शिंदे साहेबांनी पुढाकार घेतलेला आहे. आमच्या लाडक्या भाऊ, जो सक्का भाऊ असतो, त्यांनी कधी आमची आठवण नाही केली, त्याच्यापेक्षा जास्त मदत आम्हाला एकनाथ शिंदे साहेब करतायत आणि त्यांचं स्वागत करण्याकरता, त्या ठिकाणी त्यांचा सत्कार करण्याकरता आणि त्यांना आनंद देण्याकरता सर्व महिला त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.